आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
पूर्ववैमनस्यातून एकावर गावठी पिस्टलने फायरींग केलेल्या आरोपितांना अटक करून पिस्टल हस्तगत केले बाबत गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की, दिनांक 18 जून 2025 रोजी दुपारी 1:45 वाजता सुमारास चर्च रोड येथील चर्चचे समोरील सलूनच्या दुकानात यातील फिर्यादी हे थांबलेले असताना यातील आरोपी गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी हा त्याचे अन्य साथीदारांसह सदर ठिकाणी येऊन फिर्यादी व त्याचे कौटुंबिक वादातून आरोपीने फिर्यादी याचेवर त्याचेकडील गावठी पिस्टलने फायर केला, परंतु फिर्यादी यास गोळी लागली नाही. तसेच इतर सह आरोपितांनी फिर्यादी याचेवर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी, वय 27 वर्षे, चेतन कलगुटगी, अमीर फौजदार व सूरज चंदू कोरे यांचे विरोधात वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरचा गुन्हा घडताच होताच पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत सूचना दिल्या. त्यानुसार किरण रासकर यांचे मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपी गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी यास अटक करण्यात आली. अटक आरोपीकडून तपासादरम्यान एक गावठी पिस्टल हस्तगत करण्यात आली आहे. तसेच घटनास्थळावरून एक पुंगळी व एक फायर झालेली बुलेट हस्तगत करण्यात आलेली आहे. तसेच अटक आरोपीने गुन्हा करतेवेळी त्याचे सोबत आरोपी रितेश उर्फ अविनाश शिवाजी कुरणे राहील राजू शेख हे देखील असल्याचे सांगितल्याने सदर दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आले असून अटक असलेल्या तिन्ही आरोपितांना न्यायालयाने दिनांक 24 जून 2025 रोजीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. उर्वरित संशयित आरोपी, गुन्ह्यात वापरलेली हत्यारे व वाहनांचा तपास सुरू आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
मिरज शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 242/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, भारतीय हत्यार कायदा 3 27 4 25 अन्वये दाखल गुन्ह्यातील फिर्यादी रोहन कलगुडगी, राहणार वडार गल्ली, मिरज, याच्यावर त्याचेच नातेवाईक गणेश कलगुडगी आणि त्याचे साथीदार रितेश शिवाजी कुरणे, राहिल राजू शेख व इतर लोक यांनी कौटुंबिक वैमनस्यातून त्याच्यावरती जीवे ठार मारण्याकरता गणेश कलगुडे आरोपी याने गावठी बनावटीच्या पिस्टलमधून एक राऊंड फायर केलेला होता. त्यातून फिर्यादी बचावलेला आहे. तसेच फिर्यादीस इतर आरोपी यांनी कोयत्याने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला होता. या अनुषंगाने मिरज शहर पोलीस स्टेशनला वरील नमूदप्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनकडील API Gadekar, API Pujari यांचे पथकं रवाना करण्यात आली होती. त्या पथकाने गणेश कलगुडगी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यामध्ये वापरलेलं गावठी बनावटीचं पिस्टल हे जप्त करण्यात आलेले आहे. तसेच इतर दोन आरोपी इतर दोन आरोपी रितेश शिवाजी कुरणे आणि राहिल राजू शेख या दोघांना पण पकडण्यात यश आलेलं आहे. दाखल गुन्ह्यातील अजूनही आरोपी फरार आहेत. त्या फरार आरोपींचा शोध सुरू आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेले इतर धारदार शस्त्र आहेत, कोयते आहेत, हे याचा शोध घेणं सुरू आहे. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. तिन्ही आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक 24/6/2025 पर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. त्या पोलीस कोठडी दरम्यान आम्ही पुढील तपास करून निष्पन्न आरोपी तसेच उर्वरित वापरलेले हत्यार हे जप्त करीत आहोत. गोळीबाराचं सध्या तरी तपासानुसार त्यांच्या कौटुंबिक पूर्व वैमनस्य आहे. वारंवार कौटुंबिक वाद होत असल्यामुळे फिर्यादीनं त्या पद्धतीने त्याच्यावरती हमला झाल्याचं जबाबात सांगितलेलं आहे.
पिस्तूल कुठून कोणाकडनं आणलं?
अजून पोलीस कस्टडी सुरू आहे, त्यामुळे त्यांना पिस्तूल कोणत्या ठिकाणावर आणलं, कोणाकडून आणलं याचा तपास सुरू आहे.